गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद निमित्ताने भद्रकाली पोलीस ठाणे अंतर्गत जुने नाशिक परिसरातून मंगळवारी सायंकाळी रूट मार्च करण्यात आला. जुलूस तसेच मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली. ध्वनिक्षेपणाच्या माध्यमातून नागरिक तसेच मंडळांना विविध प्रकारच्या सूचना करण्यात आल्या. आजपासून गणेशोत्सवास प्रारंभ झाला आहे. गणेश विसर्जन मिरवणूक संपन्न होणार आहे. तर शुक्रवारी दिनांक 5 ईद ए मिलाद या निमित्ताने जुलूस मोहम्मदिया काढण्यात येणार आहे. या निमित्ताने भद्रकाली पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनात गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला अर्थात मंगळवारी सायंकाळी जुने नाशिक परिसरातून रूट मार्च काढण्यात आला. विशेष म्हणजे भर पावसात भिजून पोलिसांनी संवेदनशील भागासह जुलूस आणि मिरवणूक मार्गाची पाहणी केली. भद्रकाली पोलीस ठाणे येथून रूट मार्चला प्रारंभ करण्यात आला. मौलाबाबा चौक, फाळके रोड, वाकडी बारव चौक, मंडई, बागवानपुरा, आझाद चौक, कमोद गल्ली, काजीपुरा चौकी, बुरुड गल्ली, कोकणीपुरा, दूध बाजार, भद्रकाली मार्केट, बादशाही कॉर्नर, गाडगे महाराज चौक, ठाकरे गल्ली, पिंपळ चौक, खडकाळी, चिस्तिया कॉर्नर मार्गे भद्रकाली पोलीस स्टेशन ठाणे आवारात समारोप करण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रूट मार्चमध्ये सहभाग घेतला.
आगामी येणारे गणेश उत्सव तसेच ईद ए मिलादच्या उत्सवाच्या अनुषंगाने आज भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रूट मार्च काढण्यात आलेला होता. सदर रूट मार्चमध्ये DCP, ACP, त्याच पद्धतीने 5 सिनियर PI आणि RFFचे जवान, SRPFचे कंपनी आणि बंदोबस्तासाठी आलेले सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचा फौजफाटा या ठिकाणी लावण्यात आला होता. सदर रूट मार्च हा मिश्र वस्तीतून काढण्यात आलेला आहे आणि या प्लॅटफॉर्मच्या आधारे मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करते की येणाऱ्या सण आणि उत्सवाच्या काळामध्ये सर्वांनी शांतता राखावी आणि कुठल्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी घटना घडणार नाही याची काळजी घ्यावी.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.